आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे खाऱ्या वांग्याची रेसिपी. तर बऱ्याचदा काय होतं, खारं वांग थोड्याफार पद्धतीने सर्वच जागेवर वेगवेगळं बनवलं जातं. तर आजची जी रेसिपी आहे ती आमच्या घरची रेसिपी आहे. आमच्या घरी जेव्हा आम्ही खरं वांग बनवतो त्यावेळेस हीच रेसिपी बनवतो. तर नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी घेतलेले आहेत गावरान 10-12 वांगी आणि मिडियम वांगी घेतलेले आहेत. आता सगळ्यात अगोदर आपण इथं वांगी चिरून घेऊयात. तर मध्यम आकाराची या पद्धतीने वांगी घेतले ना तर भाजी शिजतात बी आणि खायला खूप टेस्टी लागतात. तर मध्यम आकाराची वांगी आम्ही नेहमी ज्यावेळेस वांग्याची भाजी करणार त्याच्यासाठी वापरतो. पण ज्यावेळेस आपल्याला पीस कट करून वांगी बनवायची असते त्यावेळेस थोडी मोठी घेतली तरी चालतात. पण ज्यावेळेस तुम्ही खरं वांग किंवा भरलेलं वांग बनवताना त्यावेळेस या पद्धतीची वांगी घेतली ना तर खायला खूप टेस्टी लागतात. तर वांगी चिरून पाण्यामध्ये टाकून घ्यायची आहेत. आता आपण मसाला बनवून घेणार आहोत खाऱ्या वांग्याचा. तर त्याच्यासाठी तवा गरम करायला गॅसवर ठेवून दिलेला आहे. आधी तव्यावर सर्वात अगोदर आता मी शेंगदाणे आणि तीळ भाजून घेत आहे. तर इथं थोडेसे मूठभर शेंगदाणे मी तव्यावर टाकून घेतलेले आहेत. आता शेंगदाणे अगोदर भाजून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे भाजत आले की लगेचच आपण इथं तीळ टाकून घेणार आहोत. डायरेक्ट तीळ जर अगोदरच टाकले शेंगदाण्यासोबत तर तीळ पटकन करपतात, म्हणून शेंगदाणे आणि तीळ जर तुम्ही मिक्स भाजत असताल तर शेंगदाणे अगोदर बरेच भाजून घ्यायचे आणि शेंगदाणे भाजत आले की नंतर तीळ टाकून घ्यायचे. तर पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे इथं तीळ घेतलेले आहेत. आता तीळ आणि शेंगदाणे आपल्याला हलक्या हलक्या लालसर रंगावर भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ पटकन अगदी मिनिटभरातच भाजतात. तीळ भाजले की वरी उडायला सुरुवात होतात. भाजलेले तीळ आणि शेंगदाणे एका वाटीमध्ये काढून घेऊयात. इथं तीळ आणि शेंगदाणे छान मस्त लालसर रंगावर भाजलेले आहेत, तर मी वाटीमध्ये काढून घेतलेले आहेत. तर पुढं आता आपल्याला तव्यावर चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं कच्चं खोबरं टाकून घ्यायचं आहे. नॉर्मल जे आपल्या घरातलं खोबरं असतं ते टाकून घ्यायचं. खोबरं देखील हलक्या लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं भाजत आलं की लगेचच आपण इथं मध्यम आकाराचा एक कांदा लांबसर कट केलेला टाकून घेणार आहोत आणि कांदा देखील आपल्याला हलका लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. आणि सोबतच 8-10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहेत, 10-12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक. आता या सर्व जिन्नस छान एकत्र करून भाजून घ्यायचे आहेत. आणि असं नाही की खोबरं यांच्यासोबत करपतं, कारण कांद्यात वगैरे मॉइश्चर असतं म्हणून खोबऱ्याला काहीच होत नाही. आता कांदा वगैरे आपल्याला छान लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे आणि कांद्यासोबत डायरेक्ट खोबरं टाकलं तर खोबरं तुमचं व्यवस्थित भाजलं जात नाही. या पद्धतीने मिक्स मसाला आमच्या इथं खाऱ्या वांग्याला बनवला जातो. आता तुम्हाला असं मिक्स खोबरं भाजायचं नसेल तर अगोदर खोबरं भाजलेलं साईडला काढून ठेवलं तरी चालेल. तर आता तुम्ही पाहू शकता मस्त कांदा वगैरे हिरवी मिरची आपली भाजून तयार झालेली आहे. या भाजलेल्या जिन्नस आता आपण ताटामध्ये काढून घेऊया आणि हलक्या थंड करून घेऊया. हलक्या थंड झाल्यावरच आपल्याला यांना मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. तर इथं तर मिरची वगैरे जे आहे ते आपलं थंड झालेलं आहे आणि सोबत मी कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर आमची घरचीच आहे. आम्ही ना दारामध्ये किचन गार्डन तयार केले, त्याच्यात साध्या साध्या पालेभाज्या लावलेल्या आहेत, जिथं आम्ही कोथिंबीर मेथीची भाजी वगैरे लावलेली आहे. तर कोथिंबीर थोडी बारीक होती म्हणून डायरेक्टच मी उपटून घेतलेली आहे आणि कोथिंबीर उपटून छोटी होती म्हणून स्वच्छ धुवून मुळासकटच घेतलेली आहे. तर मी अगोदर शेंगदाणे आणि तिळ मिक्सरमध्ये फिरून घेतलेले आहेत आणि आता जे आपण मसाला मिरच्या वगैरे भाजून घेतल्या होत्या ते मिक्सरमध्ये टाकला आणि मूठभर जी कोथिंबीर घेतली होती ती कोथिंबीर टाकून घेतली. आणि गावरान कोथिंबीर असल्यामुळे छोटी कोथिंबीरीची जी खुशबू बी इतकी भारी येते ना, एकच नंबर. आणि त्याची मुळासकट टाकल्यावर तर भाजीला आणखीनच भारी टेस्ट येते. आणि इथं मसाला मी थोडंसं पाणी घालून वाटून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर वाटून घेतलेलं वाटण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपण जे शेंगदाणे आणि तिळ काढून घेतले होते ते देखील त्या वाटणात टाकून घ्यायचे आहे. सोबतच आता आपण याच्यात थोडेसे मसाले ॲड करणार आहोत, जिथं मी 2 चमचे धना पावडर घालून घेत आहे. आणि तुमच्या इथं बऱ्याचदा काय होतं, खाऱ्या वांग्याला धने तव्यावर भाजून घातले जातात. तुमच्याकडे घालत असलात तर टाकले तरी चालतील, पण आमच्याकडची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. 2 चमचे धना पावडर, थोडीशी हळद पावडर, चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. आणि इथं माझ्याकडं सावजी मसाला आहे, सावजी गरम मसाला म्हणजे सावजी मटन चिकन मसाला येतो ना, त्यातलाच गरम मसाला आहे, जो नागपूरच्या तिकडं खूप फेमस आहे. तर आमच्या घरी सावजी मसाला असतो, तर तो मसाला मी अर्धा चमचा टाकलेला आहे. तुमच्याकडं नसेल तर काळं तिखट वापरलं तरी चालन थोडंसं. सोबतच अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडीशी काहीतरी लाल मिरची पावडर, कारण मिरच्या थोड्याशा कमी घातलेल्या आहेत म्हणून थोडीशी काहीतरी लाल मिरची पावडर टाकून घेत आहे. आणि खरं वांगं नॉर्मलच तिखट असतं, खूप जास्त तिखट नसतं, म्हणून मिरच्याही कमी टाकलेल्या आहेत आणि लाल मिरचीही थोडीशीच टाकलेली आहे. आता या सर्व जिन्नस छान मसाल्यात मिक्स करून घ्यायच्या आणि एकजीव मसाला झालेला आता आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. मस्त चोपू चोपू मसाला वांग्यात भरून घ्यायचा. याच पद्धतीने सर्व वांगे आपल्याला भरून घ्यायचे आहेत. तर इथं सर्व वांग्यामध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे आणि आता आपण भाजी बनवायला घेऊयात. तर भाजी बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल टाकून तेल छान कडक गरम करून घ्यायचं आणि तेल गरम झालं की लगेचच आपण चमचाभर जिरे टाकून घेणार आहोत आणि जिऱ्याची छान फोडणी द्यायची. जिऱ्याची फोडणी बसली की जे मसाले आपण जे वांगे आपण मसाल्याने भरून ठेवले होते ते वांगे कढाईत टाकायचे आणि छान मिडियम गॅसवर 1-2 मिनिट तेलात वांगी परतून घ्यायची. वांगी परतून झाली की जो मसाला उरलेला होता तो मसालाही इथं वांग्यासोबत टाकून घ्यायचा. परत मसाला देखील वांग्यासोबत थोडासा गरम करून घ्यायचा आणि आता इथं पाणी ॲड करायचं आहे. भाजी सरबरीत बनवायची म्हणून पाणी खूप जास्त टाकणार नाही. तुम्हाला भाजी कशी हवी त्याच्या हिशोबाने तुम्ही पाणी ॲड करा. तर इथं मी मध्यम आकाराचा 1.5 ग्लास पाणी टाकलेला आहे आणि आता आपण गॅसला मध्यम ठेवणार आहोत आणि मध्यम गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. डायरेक्ट भाजीवर ताट ठेवून द्यायचं आणि ताट ठेवून छान 5-7 मिनिट भाजी शिजवून घ्यायची. 5-7 मिनिट होऊस तर तुम्हाला बिलकुल भाजीला हात लावायचा नाही. 5-7 मिनिटांनी ताट काढायचं आणि ताट काढून परत वांगी उलत पुलत करून घ्यायची, म्हणजे खालची वांगी वरतून आणि वरची वांगी खालून असं अंग त्यांचं चेंज करायचं, म्हणजे वांगी सर्व भाजून शिजतात. परत झाकण ठेवून 5-7 मिनिट भाजी शिजवायची. अशी 10-15 मिनिटात वांगी मस्त मौसूद शिजलेली असतील. तुम्ही पाहू शकता मस्त वांग शिजले आहे. आता या स्टेजला ताट साईडला ठेवायचं, गॅस पूर्ण कमी करायचा आणि 5 मिनिट भाजी रशी उतरण्यासाठी ठेवायची. तर मस्त भाजीला तेल सुटायला सुरुवात होती. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीवर मस्त तेल आलेलं आहे आणि इथं आपलं खारं वांग तयार झालेलं आहे. आता वांग्यावर वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि गरम गरम वांग खाण्यासाठी ताटात वाढून घ्यायचं. तुम्हाला या खाऱ्या वांग्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आमच्या पद्धतीने एक वेळेस तुम्हीही तुमच्या घरी नक्की अशी खाऱ्या वांग्याची रेसिपी ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू नवीन.